येथे यमराजांनी केली घोर तपश्चर्या, त्यांचे शरीर झाले सांगाडा. जाणून घ्या या मंदिराचे रहस्य. देवभूमी उत्तराखंडला भगवान शिवाची भूमी देखील म्हटले जाते. येथे शिवाची अनेक छोटी मोठी मंदिरे आहेत, ज्याला स्वतःमध्ये विशेष महत्त्व आहे. पौडी शहरापासून अवघ्या अडीच किलोमीटर अंतरावर कुंकळेश्वर म्हणजेच कंकालेश्वर महादेवाचे नावाचे शिवाचे पौराणिक मंदिर आहे. हे मंदिर ज्या ठिकाणी आहे ते किनाश पर्वत म्हणून ओळखले जाते. स्कंदपुराणातील केदारखंडमध्येही किनाश पर्वताचा उल्लेख आहे. या मंदिरात भगवान शिव, देवी पार्वती, गणपती, कार्तिकेय यांची मूर्ती आहेत. देवदार आणि देवदाराच्या झाडांनी आच्छादलेला कुंकळेश्वर मंदिराच्या सौंदर्यात भरच घालतो. असे मानले जाते की जेव्हा भगवान शिवाच्या पुत्राने तडकासुराचा वध करण्यात धन्यता मानली, तेव्हा त्यानंतर तडकासूर देवां देवतांचा छळ करू लागला. तारकासूर या राक्षसाच्या दहशतीने देवांना त्रास झाला, तेव्हा त्यांनी भगवान शिवाची आळवणी सुरू केली. तारकासुराच्या अत्याचाराने यमराजालाही त्रास झाला, तेव्हा तो किनाश पर्वतावर पोहोचला आणि भगवान शंकरांची आराधना करू लागला. कंकालेश्वर नावाचे रहस्य. तारकासुराला वरदान होते की तो शिवपुत्राच्या हातून मरेल, म्हणून यमराजांनी या ठिकाणी तपश्चर्या केली आणि दहनाद्वारे भगवान शंकरांना जागृत करण्याचा प्रयत्न केला. तपश्चर्या करत असताना यमराजांचे शरीर सांगाड्यासारखे झाले, त्यामुळे हे स्थान कंकालेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. यमराजांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवांनी येथे त्यांचे दर्शन दिले आणि सांगितले की भविष्यात कलिकाल आल्यावर ते येथे गुप्तपणे प्रकट होतील.
मंदिराच्या स्थापनेबाबतची मान्यता. कुंकळेश्वर मंदिराशी संबंधित दोन मान्यता खूप प्रचलित आहेत. त्यामुळे मंदिराच्या स्थापनेत वाद निर्माण झाला आहे. पहिल्या मान्यतेनुसार कुंकलेश्वर म्हणजेच कंकालेश्वर महादेव मंदिराची स्थापना आदिगुरू शंकराचार्यांनी केदारखंडच्या भेटीदरम्यान केली होती, कारण त्यांची वास्तुकला केदारनाथ मंदिरासारखी आहे. त्यांची केदारखंडची भेट वर्षे जुनी असली आणि त्यात तसा उल्लेखही नाही. दुसरा तर्क असा आहे की या मंदिराचा पाया रामबुद्ध शर्मा यांनी आणि मुनी शर्मा या दोन ऋषी मित्रांनी घातला होता, जे नेपाळहून या ठिकाणी तपश्चर्या करण्यासाठी आले होते.
मंदिरापासून हाकेच्या अंतरावर त्यांची झोपडी होती आणि ते पाणी घेताना याच ठिकाणी विसावायचे. असे म्हणतात की एके दिवशी त्यांनी स्वप्नात पाहिले की मृत्यूचे देवता यमराज येथे भगवान शंकरांची तपश्चर्या करीत आहेत. त्यानंतर त्यांनी इथे मंदिर बांधले. कुंकळेश्वर महादेवाचे मंदिराचे महंत अभयमुनी म्हणाले की या मंदिराची निर्मिती दोनशे वर्षापूर्वी झाली आहे. मंदिराचे नाव शंकराचार्यांशी जोडणे योग्य नाही, कारण या मंदिराचे बांधकाम त्यांच्या केदारखंड भेटीनंतरचे आहे. महंत अभयमुनी सांगतात की सावन आणि शिवरात्रीच्या काळात मंदिरात भाविकांची गर्दी होते. मात्र आता मंदिरांमध्ये पर्यटन वाढल्याचे दिसून येत आहे. मे जून महिन्यात येथे मोठ्या प्रमाणात प्र पर्यटक येतात. महंत अभयमुनी म्हणतात की मंदिराचा पर्यटन स्थळ म्हणून विकास केल्यास संस्कृती धोक्यात येऊ शकते. ते केवळ अध्यात्म आणि श्रद्धा यांच्याशी जोडले राहिले पाहिजे. कुंकळेश्वर म्हणजेच कंकालेश्वर महादेव मंदिरात कसे जायचे? कुंकळेश्वर किंवा कंकालेश्वर महादेव मंदिरात जाण्यासाठी प्रथम पौडी जिल्हा मुख्यालयात जावे लागते. इथून कंडोलिया मैदानामार्गे दोन किलोमीटर पुढे कुंकळेश्वर मंदिरात जाता येते. रस्त्यापासून मंदिरापर्यंत दीडशे ते दोनशे मीटरचा पायवाट आहे. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला माझी माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.